बलुत्यालुत्या मधला आमचा नाभिक बांधव असेल आमचा धोबी बांधव असेल आरक्षण मिळावं आरक्षण आरक्षण मिळावं मिळावं लक्ष्मण हाके नावाचा मनोरुग्ण या महाराष्ट्रामध्ये जे समाजा समाजा म्हणजे जातीय ते निर्माण करण्याचं काम करतो आणि तू कुणाच्या इशारावर करतो हे देखील आम्हाला चांगलं माहीत आहे तुझ्या तु बापाला सांगतो त्या देवेंद्र फडणवीसला तू मराठ्यांच्या नांदी लागला ओबीसीच्या नांदीला आगलाच आणि आता जर तू शेड्युल कास्ट समाजाच्या आमच्या आरक्षणामध्ये जर ना नाक खुपसण्याचा प्रयत्न केला तर लक्ष्मण हाके तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही भीमराज सेनेच्या वताने तुला तक एकदम ताकीद देतो आहे तू तू ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो हो त्या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या आरक्षण मिळवलं विरोधात काम करायला लागलास त्या नाभिक समाजाचा आणि धोबी समाजाचा एस सी समाजामध्ये काय संबंध आहे तुला एवढी खाज असेल ना उडवून घ्यायची तर ते ओबीसीमध्ये त्यांना घे सी समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जर थोबाड खोललं तर थो तो थोबाड फुडल्याशिवाय सेना शांत बसणार नाही तुला ही शेवटची वॉर्निंग आहे वॉर्निंग नाही तू जिथे दिसशील तिथे तुला फटकवू कारण तू खूप मोठी गोष्ट आज बोलून गेला आहेस कास्ट समाजामध्ये आम्ही कुणालाही सहन करणार नाही ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे एक तर तुम्ही तुमची काय राजकारण करायचं का ना ते तिकडे तुम्ही मरवा काय मरवायची ते पण इथं शेड्यूल कास्ट समाजाबाबतीत एक अपशब्द किंवा मध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करू नये आणि त्या नाभिक समाजाचे आणि धोबी समाजाचे जे काही असतील ना चोकाल पुढारी त्यांनी देखील आपल्या अवकातीमध्ये राहावं शेड्युल्ड कास्टमध्ये घुसण्याचा थोडाही प्रयत्न करू नये किंवा मग नंतर तुम्हाला समजेल की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जातीय दंगले घडवायचे असतील ना तर आम्ही तयार आहे जातीय रंगली करायला सुद्धा परंतु या गोष्टीवर आम्ही शांत बसणार नाही सर्व आंबेडकरी समाजाच्या नेत्यांनी ने एकत्र येऊन या हाकेला जोरदार उत्तर दिलं पाहिजे असं मी सगळ्यांना अपील करतो जय भीम